B.Ed अभ्यासक्रम कायमचा बंद होणार. महत्त्वाची बातमी. आत्ताच आलेल्या माहितीनुसार महत्त्वाची बातमी म्हणजे B.Ed अभ्यासक्रम कायमचा बंद, आता लागू होणार आहे चार वर्षाचा विशेष अभ्यासक्रम. यामध्ये भारतीय पुनर्वसन परिषदेने आर सी आय चार वर्षाच्या विशेष B.Ed अभ्यासक्रमाबाबत नोटीस जारी केली आहे. भारतातील दोन वर्षाचा विशेष B.Ed अभ्यासक्रम कायमचा बंद झाला आहे. आता शिक्षक होण्यासाठी चार वर्षाचा विशेष अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. भारतीय पुनर्वसन परिषदेने आर सी आयने चार वर्षाच्या विशेष B.Ed अभ्यासक्रमाबाबत नोटीस जारी केली आहे आणि त्यानुसार आता चार वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. नवी दिल्ली येथून सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देशभरात सुरू असलेल्या दोन वर्षाचा विशेष B.Ed अभ्यासक्रम कायमचा बंद झाला आहे. पुढील शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसपासून केवळ चार वर्षाच्या विशेष B.Ed अभ्यासक्रमाला मान्यता दिली जाणार आहे. Rehabilitation Council of India R C आयने या संदर्भात नोटीस जारी केली आहे. देशभरातील विविध शैक्षणिक संस्थांमध्ये विशेष B.Ed अभ्यासक्रम शिकविण्यात येतो. या अभ्यासक्रमांना आर सी आयकडून मान्यता देण्यात येते. आर सी आयने आपल्या परिपत्रकामध्ये संपूर्ण देशातील सुमारे एक हजार संस्था आणि विद्यापीठे यांच्यासाठी हा नवीन अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे असे स्पष्ट केलेले आहे. रिहॅबिलेशन रिहॅबिलिटेशन काउन्सिल ऑफ इंडियाचे सचिव विकास त्रिवेदी यांनी हे परिपत्रकात जारी केले आहे. या परिपत्रकात एन सी टी ईने नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत एकात्मिक शिक्षक शिक्षण कार्यक्रममध्ये चार वर्षाच्या B.Ed अभ्या कार्यक्रमाची तरतूद केली आहे. त्यामुळे आर सी आयनेही केवळ चार वर्षाच्या B.Ed अभ्यासक्रम चालवण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या सत्रापासून आर सी आयकडून केवळ चार वर्षाच्या B.Ed विशेष अभ्यासक्रमालाच मान्यता मिळणार आहे असे म्हटले आहे. काय आहे विशेष B.Ed अभ्यासक्रम, याबाबत थोडेसे जाणून घेऊया. विशेष B.Ed अभ्यासक्रमामध्ये शिक्षकांना दिव्यांग मुलांना शिकवण्यासाठीचे प्रशिक्षण दिले जाते. दिव्यांग मुलांच्या विशेष गरजा लक्षात घेऊन या अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण देण्यात येते. यामध्ये श्रवण, वाक, दृष्टिदोष, मानसिक अपंगत्व इत्यादी अपंगांसाठी अभ्यासक्रम चालविला जातो. या संस्थांना चार वर्षाचा एकात्मिक B.Ed अभ्यासक्रम विशेष शिक्षण अभ्यासक्रम म्हणून या संधी अंतर्गत पूर्ण करावयाचा असेल असे यापुढील शैक्षणिक सत्रासाठी अर्ज करू शकतील असे या ठिकाणी आर सी आयने म्हटले आहे. धन्यवाद.